सर्वांना सप्रेम नमस्कार. तुम्हा सर्वांचे आपल्या Sunayana the super mom ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस छान तुम्हाला आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आपल्याला जर वीकची सुरुवात करायची असेल तर त्यासाठी विकेंड कधीतरी असा निसर्गाच्या सहवासात आपण घालवला तर आपसुकच आपलं मन आनंदी होतं, फ्रेश होतं. आपल्या मनावरचं उदासीनता किंवा आपल्या मनावर जो काही खूप अशी मरगळ आलेली असते ती सगळी निघून जाण्यास मदत होते आणि त्यामुळे पुढचा वीक आपल्याला अगदी फ्रेश आणि छान जाण्यास मदत होते. तर असंच काहीतरी मनाशी गाठ बांधून म्हटलं चला आपण कुठेतरी विकेंड मस्तपैकी एन्जॉय करू की जेणेकरून ना पुढचा वीक जो आहे तो असा फ्रेश केला पाहिजे. आणि खूप दिवस झालं असं आम्ही कुठे गेलेलोच नव्हतो, तर त्यामुळे म्हटलं चला आपण, पाऊस जरी होता पण जास्त पाऊस नव्हता, असं थोडंसं धुकाटच वातावरण होतं. पाऊस म्हणण्यापेक्षा असं म्हणू की पावसासारखं वातावरण होतं फक्त, आणि मध्ये आधी ऊनही पडत होतं. म्हणून मग मी थोडीशी डेअरिंग केली, म्हटलं चला मस्तपैकी फिरायला जाऊ. तर स्पॉट ठरवलेला होता आम्ही त्र्यंबकेश्वरपासून 2 किलोमीटर अगोदर एक पहिने म्हणून गाव आहे. तर ते गाव जे आहे ते खूप असं जंगलामध्ये किंवा थोडक्यात आपण म्हणू डोंगर दऱ्यांमध्ये आहे आणि तिथे एक वॉटरफॉल आहे की जो वॉटरफॉल 7 ते 8 किलोमीटर असा दूर आहे आणि तिथून ओहळासारखं पाणी वाहत येतं आणि मग त्या ओहळामध्ये छान मस्तपैकी एन्जॉयमेंट करतात. तर खूप सारे लोकं तिथे व्हिजिट करायला येतात. पण अगदी माझ्या म्हणजे मनामध्ये जी भीती होती की आजूबाजूला खूप असा घनदाट जंगल होतं आणि मग त्या जंगलातून प्रवास करून 5 ते 10 मिनिटानंतर मग आपल्याला हे वॉटरफॉल जे होतं, नेकलेस वॉटरफॉल म्हणून नाव आहे, तर तिथे एन्जॉयमेंट करणार होतो. तर त्यासाठी ना अगोदरच आज आम्ही ना छान सकाळी म्हणजे थोडासा नाश्ता वगैरे केलेला होता. म्हटलं मिसळच खाऊ आपण. तर हा मिसळचा स्पॉट आहे. तर छान मस्तपैकी मिसळचं ऑर्डर केलेली. आता मिसळ आली तरी आमचं स्पर्शू बाबा जे आहे ते मेनू कार्ड वाचण्यामध्ये खूप सारं गुंग होतं. ॲज युजल स्पर्शू बाबा माझ्या बाजूने बसतो आणि किट्टू जे आहे ती तिच्या बाबांच्या बाजूने मस्त बसलेली आहे. तर दह्याचं छान कोटिंग केलं, त्यावर मस्तपैकी 2 बादल्या रस्सा आलेला होता आम्हाला. एक बादली रस्सा आणि अर्धी जी बादली होती ती पूर्ण तरी होती. त्याची कोटिंग केली मस्तपैकी रस्स्याची आणि तरीची डिझाईन काढून मस्त मिसळ फस्त केली. त्यानंतर छान छान फोटो काढले. इथे छान छान कोट्स होते. तर त्यामध्ये लहान मुलांना खेळण्यासाठी बऱ्याचशा जागा होत्या. तर किट्टूने मस्तपैकी एन्जॉयमेंट केली.
त्यानंतर आम्ही पुढच्या प्रवासाला निघालेलो आहे. आता तुम्हाला दाखवते, परिसर इतका सुंदर होता आणि निसर्गरम्य
वातावरण बघून इतकं छान वाटत होतं.
रस्त्याच्या दुतर्फा अशी छान छान झाडे इतकी डौलदार दिमाखात उभी होती, तर असं वाटत होतं जणू काही आम्ही जसं चालत होतो तसं आमच्यावर फुलांचा वर्षाव करतायत आणि आमच्या स्वागतासाठी जणू काही उभे आहेत. आणि आकाश तर जणू काही डोंगरालाच भेटायला आलेलं होतं, तर त्याचा संगम बघून
तर हे सगळं निसर्गरम्य वातावरण पाहून मनाला एक वेगळीच तरारी आली आणि एकदम मन उत्साह आणि हर्षित होऊन गेलं. मेन हायवेपासून 10 ते 15 मिनटं आपण पुढे गाडीने गेलो की ना असा थोडासाच असा चांगला रस्ता लागतो आणि त्यानंतर पूर्ण डोंगरातूनच तो रस्ता आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि एका बाजूला बघा अशी डोंगर कपारीसुद्धा आहे आणि मध्ये खूप खोल दरी पण आहे. त्याच्या बाजूने असा छान मस्त रस्ता आहे. पूर्ण निसर्गरम्य वातावरण आहे, पण जंगलाचा रस्ता आहे हे नक्की खरं. आणि मग त्यानंतर हे पहिने की ज्याला नेकलेस वॉटरफॉल पण म्हणतात तो लागतो.
तर हे एक वॉटरफॉल नसून 3-4 वॉटरफॉल आहे आणि मग त्याचा असा संगम होऊन असा ओहळ खाली वाहत येतो. आणि बघा एकदम डोंगर कपारीतून असं पाणी वाहत खाली येत असतं आणि त्यानंतर त्याचा ओहळ होऊन आणि मग तो पुढे.
तर तिथे छान मस्तपैकी आम्ही एन्जॉयमेंट केली आणि लवकरच आम्ही एन्जॉयमेंट केली, कारण आपण पाण्याचाही कुठल्या प्रकारचा म्हणजे भरोसा देऊ शकत नाही. कधीही पाण्याची पातळी वाढते, कारण तिथे कंटिन्यू रिमझिम पाऊसही पडत होता आणि आजूबाजूचं जंगलमय वातावरण असल्यामुळे आम्ही लगेचच छान छान फोटो काढले आणि थोड्याच वेळात आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. तर नाशिकमधलं असं खूप सुंदर पहिने वॉटरफॉल आहे की ज्याला तुम्ही व्हिजिट करू शकता, फक्त थोडं सावधानतेने. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ तुम्हाला आवडला की नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.